TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
सर्व्हर प्रॉब्लेममुळे गरीब पात्र लाभार्थ्यांना मिळेना धान्य. हवेली तालुका तसेच पूर्णपणे जिल्ह्यामध्ये सर्व्हर प्रॉब्लेम असल्याकारणानं पात्र लाभार्थ्यांना जुलै महिन्याचं धान्य अजूनही मिळालं नाही. स्वस्त धान्य दुकानामधून ई पास मशीनवर बायोमेट्रिक केल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना धान्य प्रति महिना मिळत असते, परंतु या महिन्यामध्ये जवळजवळ मागील 15 दिवस सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्याकारणानं आजपर्यंत गरीब पात्र लाभार्थ्यांना महिन्याचं रेशन मिळालं नाही. रोज पात्र लाभार्थी दुकानावर येतात, दुकान उघडे करून दुकानदार मशीन चालू होण्याची वाट पाहत असतात आणि मशीन चालू झाली नाही तर 11:30-12 वाजेपर्यंत पुन्हा लोकांना सांगून उद्या या असं सांगून परत पाठवावे लागते. यामुळे दुकानदारांचा मनस्ताप होतोय. शिवाय पात्र लाभार्थी या महिन्यात धान्यापासून वंचित राहतील की काय ही भीती निर्माण झाली आहे. राज्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची राज्य सचिवांबरोबर बैठक झाली आहे. या बैठकीत सर्व्हरची अडचण दूर करू असं आश्वासन देण्यात आलं होतं, परंतु ही अडचण अजूनही दूर झालेली नाही. परिणामतः या महिन्याच्या धान्याच्या संदर्भात गोरगरीब पात्र लाभार्थ्यांच्या मनामध्ये धान्य बुडेल की काय अशी शंका निर्माण झाली आहे. तसेच राज्य संघटनेनं 5 ऑगस्ट या दिवशी सर्व्हर अडचण जर दूर झालीच नाही तर दुकानदारांना मिळालेला ई पास मशीन शासनाकडे परत देण्याच्या बाबतीत आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. हवेली तालुकामधून सुद्धा असे आंदोलन हवेली तहसीलदार कचेरी येथे दिनांक 5 ऑगस्ट रोजी होणार आहे. संघटनेच्या अध्यक्षा श्रीमती हेमलता बडेकर, उपाध्यक्ष सागर शहा, सचिव महेंद्र सरोदे आणि हवेलीतील अनेक सभासद दुकानदारांनी अशी माहिती दिली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.